नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या वाघोलीतील आव्हाळवाडी परिसरात एका दाम्पत्याचे मृतदेह सापडले होते. प्रथमदर्शनी आत्महत्या समजून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद देखील केली होती. मात्र या प्रकरणात मोठा ट्विस्ट आला असून पतीनंच पत्नीची हत्या करून स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. पुण्यातील आव्हाळवाडी परिसरात वास्तव्यास असलेल्या वारुळे पतीपत्नीचे मृतदेह त्यांच्या राहत्या घरी आढळले होते. नागनाथ वारुळे यांनी राहत्या घरात गळफास घेतला होता, तर पत्नी उज्ज्वला वारुळे यांचा मृतदेह बेडवर आढळून आला होता. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामे केले. दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले व शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दरम्यान या दोघांनीही स्वइच्छेने आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज असल्यानं पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मात्र शवविच्छेदनाच्या रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली असून उज्ज्वला यांच्या मृतदेहावर जबर मारहाणीच्या जखमा होत्या. त्याचबरोबर घरातच लोखंडी हातोडा, चाकू आणि रक्ताने माखलेली एक ओढणीही सापडली होती. त्यामुळेच उज्ज्वला यांनी स्वतः आत्महत्या केली नसून किंवा त्यांचा आकस्मिक मृत्यू झालेला नसून ठरवून खून करण्यात आला हे निष्पन्न झालं. आधी पत्नी उज्ज्वला हिची हत्या करून नागनाथ यानं गळफास घेत आत्महत्या केली. या हत्येमागचं कारण आता समोर आलं असून नागनाथच्या मोबाईलमध्ये एक व्हॉइस नोट सापडले असून कर्जबाजारीपणातून आधी पत्नीची हत्या आणि त्यानंतर आपण आत्महत्या करत असल्याचं नागनाथ यानं म्हटलं आहे. या प्रकरणी आता आणखी कोणते खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.